मित्रांनो, कोकणात आलोय आपल्या कट्टा ग्रुप सोबत ट्रिपला आणि माझ्या गावी आलो, जो आहे दापोली दाभोळ रोडला नानटे म्हणून गाव आहे दापोलीतील, वडिलांच्या गावी. आता आपण चाललोय दाभोळला, आगर वायंगणी येते, पण जाता जाताना जिथे उन्हाळ्यात मी यायचो नदीवर नानट्याच्या, ती पूर्ण सुकून जायची, तिथून आम्ही क्रॉस करायचो लिटरली. आणि आता ना तुम्हाला नदीचं दृश्य दाखवतो कसं आहे. हे बघा, इथून जातो दाभोळला रोड, नानट्याची दुकानं खाली आहेत आणि ही आहे नदी. खूप छान वाटतंय, खूप सुंदर असं पावसातला निसर्ग आहे. आणि तिथे बघताय ना त्या साईडला तर लहान मुलं आंघोळ करतायत मस्तपैकी, काका गरम गरम जेवण बनवतायत. हेच खरं Konkan सुख असतं जेव्हा आपण कोकणात येतो. वा, खूप भारी वाटतंय. आता वाट जाऊया नदीमध्ये पोहायला.
चल, मी रेडी आहे.
ऋषी रेडी आहेत, पण आपली पब्लिक पुढे गेले. ब्लॉग तुम्ही पाहालच.
दाभोल कॅन्सल.
<laughs> तर असंच काही मजा असते कोकणातली, नदीवरचं पाणी, त्याच्यामध्ये आंघोळ.
गेला माझा बॉल गेला.
काय गेला आणि ते पोरांचा बॉल गेला, हा बघा जातोय. बिचारी पोरं रडायला लागली. तिकडे जेवण वगैरे चालू आहे मस्त. तर मित्रांनो, जातो आम्ही पुढे. अशा छोट्या छोट्या रील्स पाहायला कोकणातला फॉलो करायला विसरू नका स्वप्नीलला, आणि युट्यूबवर DOUBLE SEAT with Swapnil.